आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. बदलापूरमधील विद्यार्थ्यांसाठी आता मोठी संधी उपलब्ध झाली आहे. येथील लहान शाळांमधील विद्यार्थ्यांनाही आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळणार आहे. दिल्लीतील कम्प्युटर शिक्षा संस्था आणि बदलापूरमधील Rajendra Ghorpade सामाजिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने बदलापूर परिसरातील तब्बल तीस शाळांना दोनशे पन्नास कम्प्युटर मोफत वाटप करण्यात येत आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून ज्यूवेली येथील दोन शाळांना चौदा कम्प्युटर देण्यात आले. लहान शाळा, जिल्हा परिषद शाळा तसेच गरीब गरजू विद्यार्थी शिकत असलेल्या शाळांना हे कम्प्युटर उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी दिली.
अ, Rajendra Ghorpade सामाजिक प्रतिष्ठान आणि कॉम्प्युटर शिक्षा दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही बदलापूर शहरामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस शाळांना मोफत संगणक वितरण करत आहोत. त्याच्याबरोबर एक स्मार्ट टी व्हीसुद्धा देत आहोत आणि शाळेच्या आवश्यकतेनुसार त्यांना आपण ते कॉम्प्युटर देत आहोत. मागचा दे त्याच्या मागचा हेतू असाच आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला, अगदी ग्रामीण भागातला असो, शहरातला असो, ते गरीबातला गरीब विद्यार्थी असेल, त्याला हे कॉम्प्युटर हाताळता आले पाहिजेत. कारण आज कॉम्प्युटरचं युग असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला कॉम्प्युटर आला पाहिजे हा महत्त्वाचा आहे. कारण कॉम्प्युटरशिवाय ही दुनिया नसल्यामुळं कॉम्प्युटर येणं महत्त्वाचं आहे. त्याकरता शाळेची संख्या, विद्यार्थ्यांची संख्या जास्त असते, प्रत्येक शाळेला कॉम्प्युटर घेणं परवडतच नाही. त्यामुळं आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हे कॉम्प्युटर हाताळता आले पाहिजेत वैयक्तिकरित्या, याकरता कॉम्प्युटरच्या संख्येमध्ये वाढ करण्याकरता हे कॉम्प्युटर आज या ठिकाणी दिलेत. याचं वैशिष्ट्य असं की या कॉम्प्युटरचं लाईफ टाईमपर्यंत आमची संस्था त्याचं मेंटेनन्ससुद्धा करणार आहे. या ठिकाणी आम्ही दोन स्मार्ट टी व्ही दिलेले आहेत. ते स्मार्ट टी व्ही अशासाठी दिलेले आहेत की जे त्याच्यामध्ये जे सॉफ्टवेअर डाउनलोड केलेलं आहे ते पहिली ते चौथीचे सातवीच्या विद्यार्थ्यांपर्यंत त्यांना ते कॉम्प्युटरचे सॉफ्टवेअर जे लो-, डाउनलोड केलेले आहेत त्याच्यावरती तो व्हिडिओ बघून, तो पिक्चर बघून त्यांना ते बेसिक कॉम्प्युटर येईल असा आमचा हेतू होता. त्याच्यामुळे आज या शाळेचे जे दोन तीन शिक्षक दिल्लीला आठ दिवस ट्रेनिंग केलं त्यांचंसुद्धा मनापासून आभार. आणि आमचे शाळेचे जे काही ग्रामस्थ आहेत या ठिकाणी, दोन्ही शाळेचे, मॉडर्न शाळेचे आणि आमच्या हि-, वीर हि-, अ, पाटील हिराजी पाटील या शाळेचे, हे सगळे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
गरीब विद्यार्थ्यांसाठी तंत्रज्ञानाचे दरवाजे खुले करणाऱ्या या उपक्रमाचे शाळा संचालक, शिक्षक आणि पालकांनी एकमुखाने स्वागत केले आहे. या उपक्रमामुळे बदलापूरमधील विद्यार्थी कम्प्युटर मास्टर होऊन डिजिटल युगात आपले भविष्य उज्ज्वल करण्यास सज्ज झाले आहेत.
शाळा असल्यामुळे सगळे आठवी ते दहावीचे विद्यार्थी आहेत, तर त्यांना खूप मोठा फायदा असा होऊ शकतो की प्रत्येक विषयाचा जो अभ्यास आहे ते ऑनलाईन करू शकतात.
त्यानंतर गुगलमधून माहिती, इंटरनेटचा त्यामध्ये समावेश आलाच, परंतु संगणकामध्ये जे काही आपण सॉफ्टवेअर ॲड करून दिलेलं आहे, मला वाटतं राजेंद्र घोरपडे प्रतिष्ठान आणि ते संगणक शिक्षा यांच्या मार्फत जे आम्हाला मिळालेलं आहे, मला वाटतं त्यांनी ऑलरेडी सॉफ्टवेअर आम्हाला डाउनलोड करून दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवणं हे अतिशय सोपं जाणार आहे आणि विद्यार्थी स्वतःहून ते हाताळणार आहेत. त्यामुळे त्यांना त्या बाबतीत अतिशय म्हणजे मला वाटतं जगभराची माहिती त्यांना त्यातनं मिळू शकते. एखादा विषय जर दिला मराठी किंवा गणित, तर जगभरामध्ये त्या विषयावर काय पुढे चालू आहे किंवा कोणतं शिक्षण घेतलं पाहिजे, काय केलं पाहिजे याची माहिती आम्ही शिक्षकांनी सांगण्यापेक्षा ते आमच्यापेक्षा जास्त स्वतः शिकतील आणि स्मार्ट विद्यार्थी घडतील असं मला वाटतं. तर मी त्यांचे आभार मानते राजेंद्रजी घोरपडे आणि प्रतिष्ठान.
I am Bharti Pratish Kute, Principal of Bharat Model School and Junior College. Uh, first of all, I would like to thankful to Mister Rajendra Ghorpade sir, because of him, actually we are able to find the new computers, and this is a technology world. So we need the computers for the smartness of the child, because you know we are following the Google, YouTube, Insta, all these things, and because of that our students will be smart and getting more knowledge about all the
जे आमचे बंधू समान आहेत, आमचे राजेंद्र घोरपडे यांना मी खरंच मनापासून ग्राम प्रबोधन शिक्षण प्रसारक संस्था आणि भारत मॉडर्न स्कूल यांच्याकडून धन्यवाद मानतो की जे कोणी करू शकलं नाही की ठीक आहे, आम्हाला छोट्या छोट्या वस्तू मिळत होत्या कोणाकडून, पण आज राजनने जे काही शिक्षक दोन दोन शिक्षक प्रत्येक शाळेतून बोलून स्वखर्चाने दिल्लीपर्यंत नेले, दहा ते पंधरा दिवस त्या ठिकाणी त्यांनी ट्रेनिंग दिलं शिक्षकांना. आमचे शिक्षक तर कधी आमचं बदलापूर सोडून गेले नव्हते, पण राजेंद्रच्या कृपेने त्यांनी दिल्ली पाहिली आणि दिल्लीत सगळे जे ट्रेनिंग आहे कॉम्प्युटरचं ते शिक्षण घेतलं. आणि अशा ह्या राजेंद्रदादांचा मी मनापासून संस्था आणि आमची शाळा मनापासून धन्यवाद आणि आभार मानते, कारण असंच कार्य तुमच्या हातातून घडो. सुसंस्कृत माणूस असल्यानंतर सुसंस्कृतपणा येतो आणि सुसंस्कृत माणसाच्या जवळ गेल्यानंतर आपणही सुसंस्कृत होतो असं मला वाटतंय. असे ब्रीद वाक्य मी मनापासून ग्राम संस्था प्रबोधन शिक्षण प्रसार संस्था खरवई आणि वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील विद्यालय, भारत मॉडर्न स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, मी रवींद्र मराडे आणि अध्यक्ष म्हणून तसेच सचिव रुपाली मराडे, आमचे सचिव गोरख बैकर आणि अध्यक्ष म्हणून मी दुर्वा जोळे आणि सर्व आमच्या संस्था दोन्ही राजेंद्र घोरपडे यांचं मनापासून आभार मानते आणि अभिनंदन करते. अशीच मदत तुम्ही आम्हाला करत राहा. आम्ही एक वर्षाचं समजलो होतो, तुम्ही पंधरा वर्षे दिली. खरंच आमचं आम्ही तुमचे म्हणजे उपकार कसे फेडू असे मला वाटायला लागले, पण नक्की कुठल्या तरी पद्धतीने आम्ही तुमचा उपकार फेडण्याचा प्रयत्न करू असं मी तुम्हाला शब्द देतो.
आमचे मित्र राजेंद्र घोरपडे आणि त्यांच्या प्रतिष्ठानच्या वतीने जो कम्प्युटर वाटपाचा उपक्रम केला आहे, त्याबद्दल आमच्या ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप धन्यवाद. हे आता स्पर्धेच्या युगात आणि कम्प्युटरच्या युगात हे संगणक खूप आवश्यकता आहे ला मुलांना. काही काही शाळांना ते आवश्यकता आहेच, कारण काय ते स्वतःच्या स्वखर्चाने घेऊ शकत नाही, शिक्षण देऊ शकत नाही. तर त्या उद्देशाने Rajendra Ghorpade हा चांगला उपक्रम राबवला, त्याबद्दल आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.